कोल्हापूर शहराची भौगोलिक परिस्थिती पाहता शहरामध्ये जे रस्ते आहेत ते अरुंद रस्त्यांचं प्रमाण जास्त आहे. तसेच आता सध्या वाहनांचे प्रमाण खूप मोठे वाढले. गेल्या काही वर्षामध्ये वाहनांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि महालक्ष्मी मंदिर आणि इतर पर्यटन स्थळामुळे पर्यटकांचा ओघ सुद्धा शहरामध्ये मोठ्या प्रमाणात राहतो. तर यामुळे शहरामध्ये बऱ्याच वेळा गर्दी वाहनांची मोठ्या प्रमाणात होत असते. तर यामुळे वाहतूक कोंडी होऊ नये याकरता शहर वाहतूक शाखेतर्फे नियोजन केले जाते. आता जे महालक्ष्मी मंदिराकरता पर्यटकांचा सध्या फ्लो जास्त आहे, तर त्यामुळे बिंदू चौक, भवानी मंडप, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक या ठिकाणी मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या वाढते, पर्यटकांच्या वाहनांची. तर याकरता आम्ही त्या ठिकाणी इतर जे पार्किंग आहेत, main Rajaram parking, private high school parking, त्यानंतर पेटाळा पार्किंग, ही अतिरिक्त पार्किंग घेतलेली आहेत, ज्याच्यामुळे पर्यटकांची गैरसोय होऊ नये, त्यांना व्यवस्थित तिथं दर्शन घेता यावं या दृष्टीनं वाहतूक शाखेकडून नियोजन केलेलं आहे. तसेच इतर जे पार्किंगचे ठिकाण आहेत त्या ठिकाणी सुद्धा व्यवस्थित वाहने लावून घेण्याकरता प्रयत्न केले जातात. तसेच रंकाळा टॉवर किंवा इतर जे रंकाळाच्या आसपासचे ठिकाण आहे तिथं सुद्धा जॅमिंग होऊ नये, संध्याकाळच्या सत्रामध्ये मोठ्या प्रमाणात पर्यटक त्या ठिकाणी येतात किंवा स्थानिक लोक येतात रंकाळ्यावरती फिरण्याकरिता, तर त्यामुळे सुद्धा वाहतूक कोंडी होऊ नये याकरता मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ नेमलं जातं. रस्ता अरुंद असल्यामुळं तिथं वाहतूक कोंडीचं प्रमाण राहतं, तर याकरता सुद्धा मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ नेमलं जातं आणि वाहतूक कोंडी होऊ नये या दृष्टीनं प्रयत्न केले जातात. तसेच सध्या जे आता पुण्याचे प्रकरण आहे किंवा ह्याच्यामध्ये जे अपघाताचे प्रमाण वाढत आहे, तर याकरता शहर वाहतूक शाखेकडून नियमित वेगवेगळ्या प्रकारचे ड्राईव्ह केले जातात. यामध्ये आता सध्या दारू ड्रंक अँड ड्राईव्हचा चालू आहे, ड्रंक अँड ड्राईव्ह केसेस चालू आहेत. यामध्ये काल एका दिवसामध्ये 21 केसेस केलेले आहेत. आतापर्यंत या गेल्या 4 महिन्यामध्ये जवळजवळ 180 केसेस करण्यात आलेले आहेत दारू पिऊन वाहन चालवणे. यामध्ये न्यायालयात त्या वाहन चालकाविरुद्ध खटले पाठवण्यात आलेले आहेत. यामध्ये त्यांना न्यायालय शिक्षा आणि दंड किंवा शिक्षा अशा प्रकारे सध्या करत आहे. तर इतर ह्याच्यामध्ये सध्या आम्ही सायलेन्सरच्या सुद्धा 102 केसेस केलेल्या आहेत मोठ्या प्रमाणात, तो सुद्धा ड्राईव्ह चालू आहे. तर नागरिकांना आव्हान आहे की आपण वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे. पोलीस हे आपल्या दंड करण्याकरता नाही, तर आपल्याला शिस्त लागावी, आपण वाहतुकीचे नियम पाळावे, यामुळे आपली सुरक्षितता आणि इतरांची सुरक्षितता सुद्धा जपली जाते, अपघात होत नाहीत. आपण जर वाहन रस्त्यात लावलं तर इतर नागरिकांना सुद्धा वाहनामुळे वाहतूक कोंडीचा त्रासाला सामोरं जावं लागतं. तर ह्याची आपण दक्षता घ्यायला पाहिजे. आपण रहदारीचा अडथळा कुठे होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच ज्या सिग्नल्स वगैरे आहेत तर अशा ठिकाणी सुद्धा सिग्नल्सचे पालन केले पाहिजेत. त्या सिग्नल जम्पिंग करण्यामुळे सुद्धा अपघात होऊ शकतात. अशी बरीच कारणं आहेत की ज्याच्यामुळे अपघात होतात. तर ते सुद्धा आपण वाहतुकीचे नियम जर पाळले तर त्यामध्ये मोठ्या प्रमाणात घट होऊ शकते. तर सर्वांनी वाहतुकीचे नियम जेवढे आपण पाळाल तेवढे आपली आणि इतरांची सुरक्षितता त्यामध्ये जपली जाते. तर सर्वांनी याची काळजी घ्यावी.
कोल्हापूर शहरामध्ये जे रिक्षा व्यावसायिक आहेत त्याच्यामध्ये सुद्धा काही वेळा तक्रारी निर्माण होतात. जे पर्यटक येतात तर त्यांच्याकडून अतिरिक्त भाडे घेतले जाते किंवा लोकांना व्यवस्थित तिथं मीटरप्रमाणे भाडं आकारलं जात नाही अशा तक्रारी होतात. तर त्यांनी ती काळजी घेतली पाहिजे की आपल्यामुळे पर्यटकामध्ये आपल्याबद्दल निगेटिव्ह मेसेज जाऊ नये. जे वाहनं आपण रिक्षा नेतो ते रस्त्यावरती रहदारीचा अडथळा होईल अशा प्रकारे आपण पार्क करू नये, याची आपण सर्वांनी काळजी घ्यावी. माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या मार्गदर्शनाखाली सध्या वेगवेगळ्या प्रकारचे आमचे ड्राईव्ह चालू आहेत. लोकांनी वाहतुकीचे नियमांचे पालन करावे, हीच आम्ही या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.